वाहतुकीमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. यंग लर्नर्स एव्हिएशन्स अकॅडमी व सर बाळासाहेब देवरस एव्हिएशन्स गॅलरी, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कमर्शियल पायलट लायसन्स या विषयावर विशेष सेमिनार आयोजन करण्यात आले आहे. हे मोफत सेमिनार रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शिवाजीनगर येथील पी एम सी मेट्रो स्टेशनजवळील एव्हिएशन अँड स्पेस म्युझियम येथे होणार आहे. कॅप्टन नितीन बेंद्रे यांच्या नेतृत्वाखाली पायलट प्रशिक्षणाची प्रक्रिया, शैक्षणिक टप्पे, नोकरी व करिअरच्या संधी यावर मार्गदर्शन होणार असून विद्यार्थी व पालकांच्या शंका निरसन देखील यावेळी होणार आहे.
एकवीस सप्टेंबरला एव्हिएशन गॅलरीमध्ये आपण जो सेमिनार घेणार आहोत तो ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट आहे. अप्रॉक्सिमेटली दोन वर्ष जातात. गुंतवणूक काय आहे? गुंतवणूक साधारण पन्नास ते साठ लाखाची गुंतवणूक असते, पण ती गुंतवणूक स्टेजेसमध्ये असते, वन शॉट करावी लागत नाही. आणि ह्याच्यानंतर जे एकदा कमर्शियल पायलट्स होतात मुलं, त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत आणि त्यांचं अर्निंग काय आहे. अगदी थोडक्यात सांगायचं तर आज एअरलाईन पायलट जेव्हा जॉईन होतो त्याची स्टार्टिंग सॅलरी तीन लाख रुपये महिन्याच्या वर असते. त्यामुळे जरी ही गुंतवणूक जरा जास्ती वाटली ॲज कम्पेअर्ड टू इंजिनिअरिंग किंवा अदर कोर्सेस, तरी ती गुंतवणूक आपल्याला रिटर्न मिळण्यासाठी फार लवकर होतं. आणि मुख्य गोष्ट आहे, ज्या मुलांना ह्याच्यात पॅशन आहे, ज्या मुलांना the best office in the world म्हटलं जातं हे कॉकपिट, ज्या मुलांना ह्याच्यात ती ती इच्छा आहे, इंटरेस्ट आहे, त्या मुलांसाठी अगदी अगदी योग्य मार्गदर्शन आम्ही करू एकवीस सप्टेंबर रोजी आणि ॲब्सोल्युटली फ्री सेमिनार.
भारतात आणि परदेशात किती संधी आहेत? भारत आणि परदेशात नोकरीसाठी किती संधी आहेत?
भारतात प्रचंड संध्या आहेत, कारण की आज एक अगदी आकडेवारी सांगतो तुम्हाला, जर सोळाशे अठराशे विमानं भारतात आली तर पुढच्या पाच ते सात वर्षात आपल्याला बावीस ते पंचवीस हजार पायलट्सची गरज पडणार आहे. भारताची जी आर्थिक प्रगती आणि ह्या सगळ्या गोष्टी बघत एअर इंडियानी फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये चारशे सत्तर विमानांची ऑर्डर दिली होती, जे ऐतिहासिक होती. त्याच्यानंतर लगेच इंडिगोनी जून दोन हजार तेवीसमध्ये पाचशे विमानांची ऑर्डर दिली. आज जवळजवळ सोळाशे विमानांची ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे ह्या सगळ्या एअरलाईन्स आहेत, ह्यांना पुढे खूप स्कोप ह्याच्यात दिसतो आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे चार्टर इंडस्ट्री. भारतामध्ये चार्टर इंडस्ट्री आज फार कमी प्रमाणात आहे, हार्डली दोनशे सव्वा दोनशे विमान आहेत, पण ही चार्टर इंडस्ट्री पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये एवढी मोठी होणार आहे की कदाचित आपल्या ज्या एअरलाईन्स आहेत तेवढे ज्यांना एअरलाईन्सचे जेवढे पायलट्स लागतील, कदाचित चार्टर इंडस्ट्रीमध्ये पण तेवढेच लागणार आहेत. त्यामुळे हे एक मोठा भाग आहे हा.
महानगरपालिकेची बाळासाहेब देवरस एव्हिएशन गॅलरी जी नव्याने स्टार्ट झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये खूप साऱ्या संधी, म्हणजे करिअरच्या वेगवेगळ्या संधी काय असतात, कशा असतात आणि हे करिअर आता खूप झपाट्याने वाढतंय. म्हणजे आता सरांनी सांगितलं की जसं की खूप सारे एअरक्राफ्टची ऑर्डर दिली, पण ते फुलफिल करण्यासाठी तेवढे पायलट्सच नाही आहेत आणि आपण किती जरी पायलट आता सध्या इथून तयार झाले तरी तेवढी फुलफिल नाही होऊ शकत आहे.